विधानसभेची निवडणूक ही 20 नोव्हेंबरला पूर्णपणे पार पडली आणि आता 23 नोव्हेंबरला याचा निकाल आहे. आता निकाल मात्र काय लागणार यांचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून हा निकाल जाहीर झाला आहे आणि तुम्हाला या निकालाबद्दल काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर चला ह्या व्हिडिओमध्ये निकाल नेमकं कुठल्या विभागामध्ये काय लागणार तर आपण एक नजर टाकू. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर महायुतीला एकूण 28 ते 33 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला 37 ते 42 जागा मिळतील असा कौल आहे. तर मित्रांनो, इथे महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला आघाडीवर दिसत आहे. तर इतर मात्र एकच जागा, इतरांना एकच म्हणजे अपक्ष एकच जागा निवडून येईल असा अंदाज आहे. तर मित्रांनो, अपक्ष यावेळेस भरपूर काही करू शकतो. तर विदर्भामध्ये बघू, विदर्भामध्ये 32 ते 37 जागा ह्या महायुतीला येतील, तर महाविकास आघाडीला 24 ते 29 जागा येतील असा अंदाज आहे. तर इतरला 2 जागा मिळतील. मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस म्हणत आहे अपक्ष आपण ज्याला इतर म्हणतो त्याचा यावेळेस भरपूर या विधानसभेमध्ये रोल पाहायला मिळणार आहे. तुम्ही पुढे नक्कीच बघाल. मराठवाडा, मित्रांनो, मराठवाड्यामध्ये भरपूर लोकसभेला फटका देखील बसला होता आणि आता देखील भरपूर फटका बसण्याच्या मार्गावर आपल्याला इथे BJPला दिसत आहे. तर मित्रांनो, महायुतीला फक्त 16 ते 21च जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 24 ते 29 जागा मिळतील आणि अपक्ष आपण म्हणू शकतो इतर त्याला 2 जागा मिळतील. मित्रांनो, यावेळेस मराठवाड्यामध्ये महायुती एकदम अडकलेला आहे, तर महाविकास आघाडी जास्त जागा मिळेल असा अंदाज आहे. तर इथं जरांगे फॅक्टर चालेल असा अंदाज काही वृत्तपत्रांचा सांगण्यात येत आहे. तर मुंबईमध्ये बघा, महायुतीला 15 ते 20 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला देखील 15 ते 20 जागा मिळतील, तर इतर एक जागा. तर मित्रांनो, इथे सर्वात जास्त आता जो कौल होणार आहे ना मित्रांनो, तो इथे मनसेचा सर्वात जास्त रोल असणार आहे आणि मनसेमुळेच सर्व मतं इथे पारडं झुकलेलं आहे. तर मित्रांनो, मुंबईमध्ये हे आपल्याला असं पाहायला मिळत आहे 15 ते 20, 15 ते 20 जागा. तर ठाणे कोकणमध्ये पाहू, महायुतीला 23 ते 28 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला मात्र 9 ते 14. मित्रांनो, इथे शिंदेचा चांगला बोलबाला आहे, त्याच्यामुळे इथे महाविकास आघाडी आपल्याला घसरलेली पाहायला मिळत आहे. तर महायुती इथे जास्त जागा मिळेल असा अंदाज आहे. तर इतरला मात्र 3 जागा मिळतील. मित्रांनो, इतर म्हटलं तर आपण पाहू शकतो इथे मनसेचा रोल आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर खानदेशमध्ये आपण पाहू, 15 ते 20 जागा या महायुतीला मिळतील, तर महाविकास आघाडीला देखील 15 ते 20 जागा मिळतील.
तर इतर एक जागा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघेही सेम यांचं पारडं आणि असा Exit poll काही वृत्तपत्रांच्या बातम्यानुसार आम्ही तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, सर्व एकदा नजर टाकू कुणाला किती जागा मिळतील. तर मित्रांनो, महायुती 129 ते 159 जागा मिळेल असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला 124 ते 154 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर इतरांसाठी 10 जागा या निवडून येतील असा अंदाज आहे. तर मित्रांनो, इतर जे 10 जागा येतील त्यांना दोघांनाही कुणीही येऊ सत्तेमध्ये, त्यांना अपक्षांना हे धरून घ्यावाच लागेल तरच सत्ता मिळवता येईल. अपक्षांचा सर्वात मोठा रोल असणार आहे. सरकार कुणाचाही जरी आलं तर अपक्षांना आपल्याला सांभाळून घ्यावं लागेल तरच आपली सत्ता येईल असा अंदाज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हायरल महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिळूया.